सर्व मुलांना उपयुक्त आणि दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठी प्रत्येक घटक शिक्षणाच्या प्रवाहात यावा यासाठी समग्र शिक्षा अभियानाच्या माध्यमातून विविध उपक्रमांवर कोट्यावधी रुपये खर्च होतोय. असं असताना मात्र ऊसतोड मजुरांची हजारो मुलं शिक्षणापासून वंचित राहत आहेत. त्यामुळं ऊसतोड मजुरांच्या मुलांच्या नशिबी पुन्हा कोयताच येणार काय असा प्रश्न उपस्थित होतोय. ऊसतोड मजुरांच्या मुलांच्या शिक्षणाची परवड होऊ नये, ती मुलं शिक्षणाच्या प्रवाहापासून दूर जाऊ नयेत यासाठी सरकारनं ऊसतोड मजुरांच्या मुलांसाठी साखर कारखान्याच्या परिसरात साखर शाळा सुरू करण्याचा अभिनव उपक्रम सुरू केला होता. पण सन 2010 नंतर साखर शाळा ही संकल्पनाच सरकारनंच बासनात गुंडाळल्यानं ऊसतोड मजुरांच्या मुलांचा शिक्षणाचा प्रश्न गंभीर बनलाय. सध्या ऊसतोड मजुरांची मुलं ऊसाच्या फडात किंवा झोपडीत खेळताना दिसत आहेत. साखर कारखान्यांचा गळीत हंगाम ऑक्टोबर ते एप्रिल या महिन्यांचा असतो. ऊस तोडण्यासाठी बीड, धाराशिव, अहिल्यानगर, विदर्भ, लातूर या भागातून मोठ्या प्रमाणात कुटुंबांसह मजूर येतात. या प्रत्येक कुटुंबात 6 ते 14 वयोगटातील मुलं आढळून येतात, तर 18 ते 25 वयोगटातील एखाद दुसरा युवकही हातात कोयता घेतलेला आढळून येतो. ऊसतोड मजुरांची शेकडो मुलं शिक्षणाच्या प्रवाहापासून दूर राहिल्याचं विदारक चित्र आहे. दुसऱ्या बाजूला हातात कोयता घेऊन ऊस तोडणाऱ्या पालकांनाही पोटापाण्याच्या पलीकडं मुलांच्या शिक्षणाची काळजी दिसत नाही. शिक्षणाच्या प्रवाहात मुलं यावीत यासाठी सरकार विविध प्रयोग करतंय. त्यासाठी कोट्यवधी रुपये खर्चही होत आहेत. पण प्रत्यक्षात मात्र या ऊसतोड मजुरांच्या मुलांच्या शिक्षणाची आबाळ होताना दिसतीये.